आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त पत्रकार कल्याण सेवाभावी संस्था आणि आपले चॅनल प्रेस मीडिया न्यूज यांच्या वतीने महाराष्ट्रातील सर्व मायमाऊली, लाडक्या बहीण भावांना तसेच आमचे सर्व वाचक, प्रेक्षक, मित्रपरिवार व नातेवाईकांना नवीन वर्ष 2026च्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष 2026 हे जनतेच्या जीवनात आरोग्य, सुख व समृद्धी, युवकांच्या जीवनात यश, रोजगार व उज्ज्वल भविष्य, समाजात एकात्मकता, न्याय व पारदर्शकता घेऊन येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. प्रेस मीडिया न्यूज, सत्य, निर्भीड, जनहितासाठी कटिबद्ध. शुभेच्छुक संस्थापक माननीय बाळासाहेब पारवे, अध्यक्ष सूरज पारवे.